एनोला घेऊन येणारा देवेंद्र पंडित त्रो माणूस होता सोहता सुमित कदम बिरजचे त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध त्याची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे समीत कदमची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना देवेंद्र फडणवीसनी त्याला बाय सुरक्षा दिली इतका जवळचा इतका म्हणजे कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने बाईस सुरक्षा दिली की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये पाचवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणितनी केला अशा पद्धतीच्या घाणऱ्या राजकारणामध्ये यांनी उडण्याचा प्रयत्न केला एक तर पे जाओ या बी जे पी मे आहो देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच पाचता पाठवलं एकदा तो माझ्याकडे सिन एनव्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲपिडेट करून द्या आणि त्या ॲबिडेटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं अपडेट लिहून द्यायचं तो आणणारा माणूस होता माझ्याकडे एन घेऊन येणारा देवेंद्र पंडितकरण तो माणूस होता तो तुम्ही कदम मिरजचे त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील त्यांचे अतिशय घरगुती संबंध त्याची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधतानासुद्धा फोटो आहे समी समीत कदमची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत देवेंद्र फडणवीस यांचे समीत कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला समीत कदम हा साधारण कार्यकर्ता नगरसेवक सुद्धा नाही देवेंद्र फडणवीसनीच त्याला बाय सुरक्षा दिली आता इतका जवळचा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने बाय सुरक्षा दिली हा झाला मुद्दा एक तुम्ही मिरज सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समीर कदम आणि देवेंद्र फडणवीसचे काय संबंध आहे विषय राहिला दुसरा की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला उद्धव ठाकरे यांना खोट्या रूमामध्ये भासवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते अजित अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुला पार म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला आणि मी वारंवार सांगत नाही पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲपिटोज दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते आदित्य ठाकरेला या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं अशा पद्धतीनं ना लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणड्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला एक तर जेल पे जावं या बीजेपी मे यांचं हे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि रहा आमच्या सोबत अपडेट